या.
याच्या मागे खरंच खूप मेहनत आहे. त्या दोघांनी खूप
मागून पण दिसतो बरोबर.
ओम साईराम. आज शिर्डी येथे हॉटेल साई संगम येथे आपल्या लोकनेते पोपटराव आनंद बनसोडे बहुउद्देशीय सामु संस्था आहे साकुरीची, तसेच साई संगम सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने गेल्या पाच वर्षापासून शिर्डी शहरामध्ये तसेच राहता तालुक्यामध्ये या ठिकाणी कॅलेंडरचं वाटप या ठिकाणी होत असतं दरवर्षी. तसं याही वर्षी पाचवं वर्ष आहे. आमचे पप्पूभाऊ बनसोडे असतील यांच्या आणि संदीप भाऊ सोनवणे असतील, राहत आमचे राहताचे तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे, यांच्या मार्गदर्शनाखालील या कॅलेंडरचं प्रकाशन होत असतं. आज शिर्डी शहरामध्ये शिर्डी पोलीस स्टेशनचे ए पी I माननीय निवान जाधव साहेब असतील, आमचे सहकारी नगरसेवक माननीय अमितजी शेळके असतील, सचिनजी गायकवाड असतील, नितीन भाऊ दिवार असतील, त्याच पद्धतीने आपले नानाभाऊ त्रिभुवन असतील, सर्व आपल्या साईबाबा संस्थान एम्प्लॉय सोसायटीचे चेअरमन माननीय विठ्ठलजी पवार असतील, रामाजी गागरे असतील, असे सर्व मान्यवरांच्या हस्ते आज या ठिकाणी प्रकाशन सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि सातत्याने पाच वर्ष ही गोष्ट करत असताना घरोघरी एक कॅलेंडरच्या रूपाने आपला या ठिकाणी जे सामाजिक कार्य असतं ते घरोघरी पोचले जातं. या निमित्ताने आपली जी संस्था जी कार्यरत असते तर सामाजिक उपक्रम आपण जे नेहमी घेतो तर आपलं नाव घरोघरी या निमित्ताने पोचतं आणि शिर्डी शहरामध्ये व राहता तालुक्यामध्ये हा उपक्रम या दोन्ही संस्था मोठ्या प्रमाणात करत असतात. संदीप भाऊ सोनवणे असतील आणि पप्पू भाऊ बनसोडे असतील यांचे या ठिकाणी मी दोघांचे आभार व्यक्त करतो आणि असंच कार्य या दोघांच्या हस्ते इथून पुढेही समाजासाठी होत राहू असं मी साईबाबाच्या प्रार्थना करतो. आणि साडे असतील आणि आमचे राहुल भाऊ फुंदे असतील यांनी ह्या जे पूर्ण कॅलेंडरचं जे नियोजन असतं, फोटो टाकणे असेल, कोणाचे नावं टाकणे असतील, जाहिरात टाकणे असतील, वाढदिवस असतील, या सगळ्या दोन तीन महिन्यापासून हा कार्यक्रम सुरू होता आणि तीन महिन्यापासून या दोघांनी अहोरात्र मेहनत घेऊन आज आपल्यासमोर हे कॅलेंडरचं प्रकाशन झालेलं आहे. तर या निमित्ताने मी या दोघांचं पण या ठिकाणी कौतुक करतो आणि त्यांच्या दोघांचे आभार मानतो की खूप चांगलं कार्य ते या ठिकाणी करत आहेत. आणि एवढं बोलून मी थांबतो.
सहकाराची चळवळ पोपटराव बनसोडे यांनी गणेश कारखाना असेल, साकोरे गाव असेल आणि पंचक्रोशी असेल, निश्चितच त्यांचं कार्य प्रेरणादायी आहे आणि त्यांच्या कार्याचा वसा पप्पू भाऊ आर पी आयच्या माध्यमातून यापुढं चालवत आहे. निश्चितच सामाजिक सलोखा राखण्याचं काम पप्पू भाऊच्या माध्यमातून नेहमीच होत असतं. आणि दुसरं व्यक्तिमत्व म्हणजे संदीप भाऊ, त्यांच्या साई संगम सेवाभावी संस्थेच्या मार्फत या परिसरातील, शिर्डी शहरातील अनेकांना मदतीचा हात आत्तापर्यंत मिळालेला आहे आणि तो भविष्यातही मिळत राहील.
आणि कुठल्याही पदाची अपेक्षा न करता एका राजकीय पक्षाचं तालुका अध्यक्षपद घेत असताना हा माणूस नेहमीच सामान्यांच्या मदतीला धावत असतो, याचा मीही अनेक वेळा प्रत्यय घेतलेला आहे. आणि निश्चितच या कॅलेंडरच्या प्रकाशनाला मला दरवर्षी बोलवलं जातं. आमचे बाचे राहुल फुंदे आणि लक्ष्मण झाडे तळमळ आहे. पत्रकारितेतही त्यांनी आता चांगल्या प्रकारे काम सुरू केलेलं आहे आणि हे कॅलेंडरच्या प्रकाशनाला मला बोलवलं त्याबद्दल मी त्या दोघांचाही आणि या दोन्ही लोकनेत्यांचाही मनापासून आभारी आहे. आणि निश्चित त्यांच्या भावी वाटचालीस साईबाबा अशीच शक्ती देवो अशी साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज आपण इथं साई संगम हॉटेलला सर्वजण इथं जमलेलो आहोत. आज जे कॅलेंडरचं उद्घाटन झालेलं आहे, या कॅलेंडरचे प्रमुख आमचे तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष माननीय श्री संदीप भाऊ सोनवणे साहेब आणि आमचे एकदम जिवलग मित्र, आमच्या कौटुंबिक संबंध असलेले आमचे पप्पू भाऊ बनसोडे साहेब, या दोघांच्या नेतृत्वाखाली जे हे कॅलेंडरचं आज प्रकाशन झालेलं आहे, या प्रकाशनाच्या वेळी उपस्थित माननीय ई पी I Saheb, Jadhav Saheb, Vitthalrao Pawar साहेब, नगरसेवक सचिनजी गायकवाड साहेब, त्यानंतर आमचे शहर अध्यक्ष मा व नगरसेवक दीपक भाऊ गोंदकर पाटील, असे सर्व मंदिर सर्व मित्रमंडळ आज इथं उपस्थित आहे. तर ह्या कॅलेंडरच्या एक वैशिष्ट्य, जसं दीपक भाऊंनी सांगितलं की राहुलनी आणि लक्ष्मणनी अतिशय चांगल्या पद्धतीनं याचं नियोजन करीत आहेत आणि हे आता त्यांचं पाचवं वर्ष आहे. तर राहुल भाऊ, भविष्यात अडचण नाही की तुम्ही भविष्यात शिर्डीची एखादी मॅगझिन काढशाल, म्हणजे अशा पद्धतीनं तुमचा आता अभ्यास झालेला आहे. तर तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा. पप्पू भाऊंनी, संदीप भाऊंनी आम्हाला बोलवलं प्रकाशनासाठी, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. आणि पप्पू भाऊचं जे काम चालू आहे ते पहिलेही चांगलंच आहे, आजही चांगलं आहे. कारखान्यात जेव्हा आमचे कुटुंब होतं तेव्हा त्यांचेही वडील होते, आम्ही बरोबरच काम केलेलं आहे. भरपूर वर्ष आम्ही गणेश कारखान्याला बरोबर होतो, आजही आहे त्या गटात. पण परत आता जिल्हा परिषद वगैरे अशा इलेक्शनच्या निमित्ताने परत पप्पू भाऊला भविष्यात संधी भेटणारच आहे, तर त्यासाठी त्यांना शुभेच्छा आणि भावी कार्यास आपल्याला सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
लोकनगर सेवक का हो सगळ्यांना साईनाथ महाराज की जय.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. उपनगराध्यक्ष करते, करायला पाहिजे ना त्यांना.
नाही नाही, सगळ्यांचं हे होतं.
आहे ना, आहे ना.
सचिन भाऊचं घ्या.